नमस्कार.
मी Mahesh Kamble, Netsurf direct या कंपनीच्या माध्यमातून आपण एक कोकणामध्ये आलोत आणि इथे फॅन कंझ्युमर आहेत आपले, फॅन वापरणारे वापरकर्ते आहेत बायो 99चे आणि त्यांना खूप एक चांगला छानसा असा एक एक वर्षापूर्वी रिझल्ट आला आणि तो समजून घेण्यासाठी आज आपण त्यांच्याकडे आलोय. तर थोडीशी गप्पा गोष्टी होतील आज. तर सर, तुमची पूर्ण ओळख सांगा.
अनिल वासुदेव भाटकर.
हा, आणि तुम्ही हे बायो 99 जो वापर आणि कुठे तुमचं गाव कोणतं ते पण सांगा.
कुरतडे भाटकर कोण.
ओके, म्हणजे हे कुठे आले? चांदराई एरियामध्ये.
चांदेरे एरिया. हो.
ओके सर, तर तुम्ही हे स्टीमरिच बायो 99 जे तुम्ही वापरलात तुमच्या ज्या फवारणीमध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवले किंवा दरवर्षीपेक्षा वेगळं काय जाणवलं ते आमच्या प्रेक्षकांना समजून सांगा.
हो. याचे खूप तसे फायदे आहेत तसं आपण विचार केला तर, कारण गेल्या वर्षी मी वापरलेलं आहे.
हां.
याचा जो झाडावर आपण फवारा करतो कमीत कमी, ते कमीत कमी पाण्यात आवरण त्याचा जास्त घेतो, जास्त काळ टिकून राहतो, त्याच्यामुळे ते औषध त्याला लागू पडते असा स्वतःचा माझा अनुभव आहे त्याच्यात.
हां. हं.
आपण जिथे 10 फवारण्या करतो तिथे 7 फवारण्यात पण बास होईल, कारण त्याचा 5-10 दिवसाचा पुढे पिरियड वाढतो या औषधामुळे.
हं. म्हणजे फवारणीत एवढा इफेक्ट येतो की तुम्हाला असं वाटतं की 5-6 दिवसांनी पुढे नेलं तरी चालेल.
हो. हां, म्हणजे 20 दिवसाची फवारणी किंवा 15 दिवसाची फवारणी, तर तुम्ही 15 दिवसाची फवारणी 20 दिवसाला नेऊ शकता.
ओके.
जसं वातावरण आहे, हे डीपमध्ये वातावरण आहे, तर इथे आम्ही कधी कधी 15 दिवसांनी 20 दिवसांनी घेतो, तर याची त्या दिवसांत तुलनेत 5 दिवसांत फरक केला तरी चालू शकतो, कारण त्याचा रिझल्ट चांगला आहे खूप.
हां. चालू शकता. हं.
आपण 10 बॅलरचं जे औषध बनवतो त्याची कॉस्ट नाही म्हटलं तरी 1500 रुपये बॅलर जर पडत असेल तर आपले 10 बॅलरमध्ये 3 बॅलर जरी वाचले तरी खूप झाले.
हां. हां. ओके. आणि ते होतं ना, तुमचं झालंय ना असं?
असं आपण होतं हो, 100%, 100%. कारण मी ते वापरलं आहे म्हणूनच बोलतोय.
ओके. म्हणजे असं झालंय का तुमचं की तुम्ही एवढे दरवर्षी लागायचे, ह्या वर्षी नाही लागले?
हां हां. हो, मी नाही नाही नाही, नक्कीच नाही लागले. हे ज्या वेळेस वापरलं ना तिथे नक्कीच लागले नाही.
हां.
मी स्वतः मी असं वर्कर ठेवून नव्हे की आम्ही हे स्वतःच घरच्या घरात फवारणी किंवा काय असेल ते करतो, त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट चांगलाच आहे.
कमी जाते. आणि ह्या वर्षी मला आवडलं की मी आल्याला बोललं का की तुम्ही बोललात ना की मला बायो 99 लागणारच म्हणून, ते ऐकून मला खूप छान वाटलं.
हो, मी बोललो त्यांना, मी बोललो जेव्हा चालू होणार तेव्हा आपण ते घेणार नाही, लागणारच आपल्याला, आणि घेणार 100%.
बरोबर. नक्कीच. आणखीन तुमच्या माध्यमातून जसं तुम्हाला रिझल्ट आला तसं तुमच्या माध्यमातून तुम्ही कोणाला दिलं तर त्याचे काय अनुभव आहेत का तुमच्याकडे?
आता अनुभव म्हणजे ह्या वर्षी आता आपण वापरू तेव्हा आता चालू होईल.
गेल्या वर्षी कोणाला दिला होता का तुम्ही?
नाही, ते संदीपला आपण एकदा त्याला बोललो होतो या, संदीप सहदेव भाटकर.
संदीप नाव काय त्यांचं? भाटकर. मग त्यांचा अनुभव काय आला?
हो, भाटकर.
तुम्ही एक त्यांना एक सजेस्ट करा ना वापरून बघून.
मग ते ते पण तसंच म्हणाले की ते जसं मी म्हणालो तसंच त्याचा पण हा हा तसाच तो म्हणाला औषध खूप म्हणजे चांगलं आहे बऱ्यापैकी.
हा अनुभव आलेला आहे. ओके.
त्यांनी नंतर मागवला पण होता, त्यांनी घेतला नाही, म्हणजे मला बोलला तो यावेळेस सुद्धा वापरणार असं मला म्हणाला.
हो, परत मागवला. ओके.
आता त्यांनी ऑर्डर केली आहे आपल्याकडे.
हां.
तर तरी सुद्धा आपण काय करतो, जे वापरतात त्यांचा आपण जर रिव्ह्यू घेतोय.
हां.
तर मला सांगा सर, जे कोकणामध्ये काही वर्षांपूर्वी की थोड्या फवारणी केल्या, म्हणजे 5, 6, 7 फवारण्या केल्या किंवा कमी फवारणीत रिझल्ट चांगले यायचे, बरोबर आहे?
हो, हो.
तर आता काही माणसं 10, 11, 12, 15 असे पण करतात फवारण्या. तर हा कुठेतरी फवारणी जर कमी झाला तर ह्याचे फायदे काय होऊ शकतात?
फायदे म्हणजे एक तर वर्कर कमी होणार.
खर्च, वर्कर कमी, खर्च पण कमी झाला.
निश्चितच अगदी. निश्चित, निश्चित अगदी, निश्चितच अगदी. हो.
म्हणजे पहिल्याच दिवशी तुम्ही फवारणी करतानाच पैसे कमवलात.
हो, हो, हो.
वेळ कमी, म्हणजे जे 3 दिवस जातात 2 दिवसात काम झालं.
वेळ कमी होतो. हो. खूप म्हणजे 3 बॅलरच जर 10 मध्ये तुम्हाला जर प्लसमध्ये राहिला तर अशा 10 फवारण्या जर करायच्या तुम्हाला 8 वर आला.
हा,
5 दिवसाचा रिझल्ट जर कमी तुम्हाला मिळाला पहिल्या औषधापेक्षा तर 5 दिवस तुम्हाला तिकडे प्लस झाले, म्हणजे तुमच्या 2 फवारण्या वाचल्या, प्लस तुम्ही 10 मारताय तिथे 7 वर आलो आपण.
प्लस झाले, वाचल्या. वा,
100% फायदाच आहे ना त्याचा. मग मी त्यांना अगोदरच बोललो की आपण फवारणी करणार तेव्हा आपलं औषध ऑर्डर करणार.
फायदाच आहे. नक्कीच नक्कीच. तर तुम्हाला हे कोणाच्या माध्यमातून प्रोडक्ट मिळालं होतं?
आता हे आगरे, आगरे.
मनोहर आगरे. ओके.
हा, त्यांनी ते सुरुवातीला आणलं.
हा, ते दुसरे कुठले आगरे? तुम्हीच की प्रकाश आगरे.
प्रकाश आगरे, प्रकाश आगरे.
प्रकाश आगरे तुमच्या ओळखीचे आहेत का?
तुमचं ओळखीचे म्हणजे मला वाटते त्याच्या अगोदर पण एक प्रशांत कानडे होता, त्यांनी त्या माणसानं.
आम्ही प्रशांत कांदे ते ओळखतात आणि त्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलो.
हो, हे हे तिसरा वर्ष आहे त्याला.
हा,
काय बाकी पण औषधं आपण घेतली होती त्याची.
पण मी तुम्हाला एक सांगतो, आज जे प्रकाश आगरे जे आहेत ते तेवढे मोठे शेतकरी नाहीयेत, पण ते निमित्त झाले सर तुम्हाला भेटण्यासाठी.
होय.
आणि आज एक चांगला शेतकरी, समाधानी शेतकरी आम्हाला भेटलेत. आमचा मेन उद्देश आहे बायो 99च्या मुळे खूप जणांचे कमी खर्च तर कमी व्हावं, पण फवारण्या कमीत कमी कमी होऊन त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, हा मूळ उद्देश आहे.
हा, करेक्ट. हो.
म्हणून आम्ही ह्या छोट्या छोट्याशा व्हिडिओ घेतात आणि जे स्वतः शेतकरी सांगतात त्यांचं ऐकून तरी प्लीज तुम्ही वापरा असे मला सर्वांना विनंती आहे सर. आणि त्याचे रिझल्ट तुम्ही स्वतः घ्या, है ना.
हो हो.
तर तुम्ही जी मुलाखत दिलात खूप मोलाची मुलाखत आहे सर.
धन्यवाद.
आणि तुमच्याकडून तुमच्या सदिच्छेने सगळ्यांच्या शेतकऱ्यांचा चांगला फायदा होईल यासाठी आज आपण एक दुसऱ्यांना भेटलोय.
फायदा हो.
तर खूप खूप आभार.
धन्यवाद.
Thank you.